भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी रोहिणी तडवळकर यांची निवड झाल्याबद्दल बिपीन पाटील मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
रोहिणी तडवळकर यांची सोलापूर शहर भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक तीनच्या वतीनं माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांचे चिरंजीव बिपीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली बिपीन पाटील मित्रपरिवाराच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. शिवस्मारक सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला रेवण वग्गूर, मनोज टिंगी, जेमिनी नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष पवन तगारे, अविनाश सोल्लगी, सिद्धराम हळ्ळी, लक्ष्मण पुजारी, श्रीशैल हिरेमठ, यशवंत पुराणिक, सचिन म्हेत्रस, प्रवीण डोळे, प्रकाश पुजारी, विजय पुजारी, मल्लू कोळी, कुमार शिरसंगीकर, नागू कोळी, राहुल संकाराम, देवराज पाटील, बसवराज कर्ली, विनायक पाटील, अंबण्णा होसमनी, लिंगराज पाटील, सुरेश मनकल, नवीन गोटीमुकुल, संतोष कोळी, आकाश कोळी, लिंगराज मासरेड्डी, नितीन शेजूळ, अफसर नालवार, सिद्धराम मनकल, विजय कोळी, अंबादास पाटील, सिद्धराम गंधाळकर, चिदानंद मासरेड्डी, अमर माडा, अभिषेक भाईकट्टी, विनायक डोळे, कुमार कामूर्ती, कार्तिक महेश गोरकल, प्रवीण कैरमकोंडा, रवी मनकल, रेड्डी गोरकल, प्रशांत बाकळे, शिवा मनकल यांच्यासह सुरेश पाटील समर्थक बहुसंख्येनं उपस्थित होते.